डॉक्टर बाबासाहेबांचं पार्थिव देह त्यांनी आपल्या हातामध्ये सुद्धा त्यांनी घेतलेला आहे. त्या तिथले थोड्याशा अस्थी त्यांनी ह्या विहारासाठी आम्हाला शासनाकडून 1 कोटी 26 लाखाचा निधी सुद्धा आम्हाला या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 125व्या जयंतीनिमित्त आम्हाला त्या अनुषंगाने आम्हाला मिळालेला आहे.
6 डिसेंबर 1956ला बाबासाहेबांचं दिल्ली या ठिकाणी महापरिनिर्वाण झालं. 7 डिसेंबरला बाबासाहेबांचं पार्थिव मुंबई या ठिकाणी आजच्या पवित्र जागी अर्थात दादरच्या चैत्यभूमी या ठिकाणी त्यांचा अग्निदाह संस्कार विधी पार पडला. संपूर्ण देशातून बाबासाहेबांना साश्रुनयनानं शेवटचं दर्शन घेण्यासाठी लाखो अनुयायी संपूर्ण भारतातून आले होते. कापडगाव, रत्नागिरी कापडगाव येथून बाबासाहेबांच्या समता सैनिक दलाचे जवान राजारामजी मार्काजी कांबळे साहेब त्या ठिकाणी त्या शेवटच्या दर्शनाला होते. त्यांनी त्याच दिवशी बाबासाहेबांच्या अस्थी या ठिकाणी घेऊन आले आणि लगेचच 1 जानेवारी 1957ला आज जे माझ्या मागे स्तूप दिसतंय, भव्य दिव्य स्तूप, या भव्य दिव्य स्तूपाच्या निर्मितीला सुरुवात झाली आणि सुमारे 20 गुंठे जागेमध्ये आज हा स्तूप इथे निर्माण करण्यात आलेला आहे. त्यासोबतच आलेल्या पाहुण्यांसाठी, आलेल्या अनुयायांसाठी या ठिकाणी 2 माळ्याचं एक निवास कक्ष सुद्धा इथे बनवण्यात आलेला आहे. बौद्धजन हितवर्धक संघ कापडगाव, तालुका जिल्हा रत्नागिरी यांच्या वतीनं आज जो आपण ह्या ठिकाणी इतका भव्य दिव्य स्तूप पाहत आहोत तो बनवण्यात आलेला आहे. 1 जानेवारी 1957ला ज्या बाबांनी हे अस्थि इथपर्यंत आणले त्या बाबांचे त्यावेळेसचे सहकारी, या खेडेगावातील आपले सहकारी यांनी निर्णय घेतला आणि एक छोटेखानी विहार या ठिकाणी बनवण्यात आला आणि त्याच विहाराला आजपर्यंत 4 वेळा बनवण्यात आलेला आहे. चौथींदा महाराष्ट्र शासनानं या ठिकाणी 1 कोटी 26 लाख रुपये देऊन या विहाराचं इथे बांधकाम करण्यात आलेलं आहे. खूप सुंदर असं सुबक हा विहार आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला नागपूरच्या दीक्षाभूमीचं दर्शन होत आहे आणि अत्यंत शांततामय ह्या ठिकाणी वातावरण आहे. मी आपणा सर्वांना विनंती करेन की ज्या प्रकारे आपण 6 डिसेंबरला बाबासाहेबांच्या चैत्यभूमीला जातो, तसंच वर्षभरामध्ये देखील आपण या ठिकाणी कापडगावी आलो पाहिजे, कारण इथे सुद्धा बाबासाहेबांच्या पवित्र अस्थी इथे आणण्यात आलेलं आहे. आपण जास्तीत जास्त मोठ्या संख्येने इथे यायचं आहे आणि या ठिकाणी दर्शन घ्यायचं आहे. आपली राहण्याची आणि बाकीची व्यवस्था इथे आपले हे बौद्ध अनुयायी करत असतात. बौद्धजन हितवर्धक संघ आपले ही व्यवस्था इथे पाहत असतो आणि आपण आता दर्शन घेऊया बाबासाहेबांच्या या पवित्र अस्थींचं.
जय भीम, नमो बुद्धाय. माझं नाव विश्वास रामा कांबे, मुक्काम पोस्ट कापडगाव, तालुका जिल्हा रत्नागिरी. कापडगाव या संघटनेचे बौद्धजन हित संघ कापडगाव या संघटनेचा मी स्थानिक संघटनेचा अध्यक्ष म्हणून काम करतोय. माझे काका राजाराम माणकाजी कांबे हे समता सैनिकमध्ये मुंबई या ठिकाणी कार्यरत होते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा 6 डिसेंबर 1956 रोजी महापरिनिर्वाण दिन झाला. त्या दिवशी ते मुंबई या ठिकाणी उपस्थित होते. दिल्लीवरून त्यांचा पार्थिव देह आला विमानाने, तेव्हा तो त्यांनी आपल्या हाती घेऊन राजगृहामध्ये त्यांना नेण्यात आलं. नंतर त्यांचा अंत्यविधी संस्कार झाला, उपस्थित होते आणि त्या ठिकाणी ते अस्थिरक्षासाठी ते संरक्षण म्हणून काम करत होते आणि तिथूनच त्यांनी थोड्याशा अस्थी आमच्या कापडगाव या ठिकाणी आल्या आणि या ठिकाणी येऊन आमचे काही लोक इथं बुजुर्ग होते, त्यांची बैठक घेऊन त्यांनी छोटासा बुद्धविहार 1 जानेवारी 1957ला स्थापन केला आणि तिथपासून आम्ही हा चौथा विहार मोठ्या भव्य दिव्य हा आमचा वास्तू उभी केली. आम्हाला शासनाकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 125वी जयंती साजरी केली गेली. त्या ठिकाणी आम्हाला 1 कोटी 24 लाखाचा निधी आम्हाला शासनाकडून मिळाला. त्यानंतर हा आम्ही भव्य दिव्य असा बुद्धविहार मोठा बनवला. त्याचप्रमाणे आमचा कापडगाव हा महाराष्ट्रातील पहिला तंटामुक्त गाव म्हणून घोषित केलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थी आहेत, ज्याप्रमाणे मुंबईला तुम्ही जाता त्याप्रमाणे आम्हाला सुद्धा इथे येऊन सहकार्य आणि त्याचं दर्शन घेतलात तर बऱ्यापैकी चांगल्या प्रकारे आम्हाला वाटेल. आणि आवाहन करतो की आमचं हे पर्यटन क्षेत्र असल्याकारणाने या ठिकाणी आम्हाला तुम्ही सुद्धा चांगल्या प्रकारे इथं येऊन दर्शन घेतलं आणि कापडगाव पाहण्याचा तुम्हाला
भाग्य मिळालं.
भाग्य मिळेल अशी अपेक्षा करतो. इथेच थांबतो. जय भीम, जय बुद्ध.